आज मी Gokarna वरून Murudeshwar ला निघालोय आणि या एका दिवसात Murudeshwar temple, mangrove boardwalk आणि Honnavarची बॅकवॉटर बोटिंग हे सगळं कव्हर करणार आहे. एका दिवसात हे सगळे स्पॉट्स आरामात कसे बघता येतील हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. Murudeshwar मंदिराजवळ पार्किंगसाठी व्यवस्थित जागा उपलब्ध आहे. इथे कार पार्किंगसाठी साधारण चाळीस रुपये घेतले जातात, तर बाईकसाठी काही ठिकाणी फ्री पार्किंग पण मिळते. मंदिर सकाळी सहा ते दुपारी एक वाजेपर्यंत आणि त्यानंतर दुपारी तीन ते रात्री सव्वा आठपर्यंत दर्शनासाठी खुले असतं. तसेच त्याच्या बाजूला असलेला राजा गोपुरा विविंग टॉवर हा सकाळी सात ते दुपारी बारा पंचेचाळीस आणि दुपारी तीन ते संध्याकाळी सातपर्यंत सुरू असतो. इथे आलात की सगळ्यात आधी Murudeshwar मंदिरात जाऊन दर्शन घ्या.
याच्यामध्ये चाललोय, दर्शन घेऊन आलो आणि त्या लाईनीत उभे आहेत. सकाळी सात ते बारा पंचेचाळीस म्हणजे पावणे एक आणि नंतर तीन ते सात टायमिंग आहे. आता त्या टायमिंग प्रमाणे येणार, त्याच्यात जायला मिळणार नाही. दहा आणि वीस, मोठ्यांचे वीस आणि लहानांचे त्यांच्या त्यांचे बोलावर करून
अठराव्या माळ्यावरून आजूबाजूचा सुंदर निसर्ग आणि समुद्राचा अप्रतिम नजारा पाहू शकता.
पूर्ण एंट्रन्स असे आलो आपण इथून सरळ, ते खाली गाडी लावली. तुम्ही ज्या पाहिजे तिथून बघू शकता, सगळीकडे खिडकी आहेत. आणि हा व्ह्यू बघा, जबरदस्त. इथून आपण असे असे इथून असे चालत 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 याच्या थ्रू तिथे जाऊ शकतो. त्यांच्या तिथे खाली पण एक मंदिर आहे, तिथे जायचं, पाया पडायचे आणि मग तिथून परत यायचं.
हे सगळं पाहून झाल्यावर त्याच्या मागे असलेल्या सदतीस मीटर म्हणजे एकशे तेवीस फूट उंच भव्य महादेवाच्या मूर्तीकडे नक्की जा. तिथे खाली एक मंदिर आहे आणि मंदिराच्या आजूबाजूला तयार केलेली एक गुफा आहे. त्या गुफेमध्ये त्या ठिकाणची संपूर्ण माहिती चलचित्राच्या माध्यमातून दाखवली जाते.
जगह जगह इन टुकड़ों ने Murudeshwar का महा
हे सगळं पाहून झाल्यावर शेवटी Murudeshwar बीचवर जाऊन तुम्ही वॉटर ॲक्टिव्हिटीजचा आनंदही घेऊ शकता. आता आपण निघालो आहोत निसर्गाच्या अजून एका सुंदर ठिकाणी, हिरव्यागार झाडांच्या मधून जाणारा mangrove boardwalk बघायला.
पूर्ण पार्किंग आहे, ते बसून तुम्ही खाऊ शकता. काय काय आहे? पावभाजी, वडापाव, फ्रेंच फ्राईज, ज्यूस पण आहे. टायमिंग आहे नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. तिथे वॉशरूमची सुविधा पण आहे. गाईड ऑफ एशियन मॅनग्रोव्स, हे काही फळांची, फुलांची, पानांची, मॅनग्रोव्सची माहिती दिलेली आहे याच्यावर पूर्ण. त्यानंतर इथे एक एंट्री फी वीस रुपये पर पर्सन मला वाटतं, आणि प्री वेडिंग पण करू शकता तुम्ही, हजार रुपये. तो एक नंबर आहे वातावरण, बघा ना कसं कसलं भारी वाटतंय, जबरदस्त. येत असाल इथे नक्की या. एखाद्या सा साध्या गोष्टीला पर्यटन कसं बनवायचं ते ह्याच्यातून बघायला मिळतं ना आपल्याला. मॅनग्रोव्हमधून बोर्डवॉक बनवून त्यांनी पर्यटन चालू केलं. बघ, हे बघा भारीमध्ये एकदम. हे जरा रिस्की आहे. हे बघा, ह्याच्या आजूबाजूला पकडायला इथे काहीच नाही, त्यामुळे जरा हे रिस्की आहे लहान वगैरे मुलांसाठी. ह्याच्यावर ट्रॅफिक आहे, इथे ट्रॅफिक पण लागतं या छोट्याशा ह्याच्यावरती.
हिरव्यागार मॅनग्रोव्हमधून फिरून झालं आणि आता आम्ही निघालोय बाजूलाच असलेल्या Honnavarच्या बॅकवॉटर बोटिंगकडे, पाण्यावरचा एकदम रिलॅक्स अनुभव घ्यायला.
इथून असे सगळे इथे बोट लागलेत आणि आता आपण इथून जाणार आतमध्ये.
कसं वाटतं मयुरी?
मस्त वाटतं मला.
हा, संध्याकाळच्या वेळेला गेलं तर जाम मस्त आहे. म्हणजे आपण जे आलो एकदम चारच्या टायमिंगला, परफेक्ट टायमिंग एकदम मस्त. सो आता इथे आपण जातोय, काहीतरी आईसलँड आहे. सो हे बघ, असे फोटो बिटो काढायला ठेवले त्यांनी. हे बघ, हे असे सगळे त्यांनी स्पॉट केलेत.
हा एक कोणता?
खायला वगैरे होतं आयलँडवर. फोटो वगैरे काढायला मस्त आहे हा स्पॉट, जबरदस्त. ते आणून आम्हाला त्याने सोडलं. माझे आणि मयुरीचे दोघांचे मिळून आठशे रुपये घेतले, म्हणजे चारशे रुपये पर हेड. पण अं, एकंदरीत एक्सपिरियन्स मस्त होता. जरा मँग्रोव्हमधून फिरलो, वेगवेगळे स्पॉट त्यांनी दाखवले मला.
हम्म.
फोटो वगैरे काढायला, व्हिडिओ वगैरे काढायला मस्तच आहे.
हो, आणि त्यांनी पण फोटो काढले.
हां, त्यांनी पण फोटो काढले. त्या आयलँडवर गेलो तिथे पण त्यांनी फोटो काढले.
हा.
बाकी एक्सपिरियन्स मस्त होता. तुम्ही येत असाल तर नक्की या. मँग्रोव्ह बोट बोट वॉक जिथे आहे त्याच्या बाजूलाच आहे, बाजूलाच एक किलोमीटरवर आहे.
हा.
सकाळी हो, हो, murudeshwar मंदिर केलात की येता येता हे करून मग तुम्ही जाऊ शकता. तो तुम्ही नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा चॅनलला. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
आता बरोबर बोलली.